नमस्कार, स्तोत्र अँड मंत्र चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आम्ही घेऊन आलो आहोत श्री भगवान विष्णूंचा एक श्लोक. ह्या श्लोकाला विष्णुस्तुती श्लोक असेही म्हणतात. हा श्लोक आहे शान्ताकारंभुजगशयनं. या श्लोकामध्ये भगवान विष्णूंचे वर्णन केलेले आहे आणि त्यांना नमस्कार केला आहे. ह्या श्लोकातल्या अनुस्वारांचा उच्चार पाणिनी महर्षींच्या संस्कृत व्याकरण नियमांना अनुसरून केला आहे. चला तर मग सुरू करूया श्री भगवान विष्णूंचा श्लोक.
शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्.
विष्णू शब्दामध्ये शेवटचे अक्षर श्णू ऱ्हस्व आहे का दीर्घ असा प्रश्न पडला आहे का? माझा ऱ्हस्व आणि दीर्घवरचा व्हिडिओ नक्की बघा. ऱ्हस्व दीर्घच्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. विष्णू हा शब्द संस्कृतमध्ये श्णू ऱ्हस्व आहे, पण मराठीमध्ये लिहिताना शेवटच्या अक्षराचे दीर्घत्व होते, त्याच्यामुळे श्णू हा शब्द मराठीमध्ये दीर्घ आहे. चला तर मग पुन्हा भेटूया एखाद्या स्तोत्र, मंत्र, श्लोक किंवा उपयुक्त माहितीसोबत. तोपर्यंत स्तोत्र अँड मंत्राचा नमस्कार. स्तोत्र अँड मंत्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.